सत्तावीस वर्षीय उच्चशिक्षित युवतीने ओढणीच्या सहाय्याने राहत्या घरात गळफास घेऊन केली आत्महत्या. यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव येथील एका सत्तावीस वर्षीय उच्चशिक्षित युवतीने स्वतःचे राहते घरी ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली असल्याची दुर्दैवी घटना दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास उघडकीस आली. दीक्षा केशव उमरे, वय सत्तावीस वर्ष असे मृतक युवतीचे नाव असून ती मारेगाव येथील वार्ड क्रमांक सोळा मध्ये वास्तव्यास होती. मृतक दीक्षा ही उच्च शिक्षित असून तिने अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण करून औरंगाबाद येथील कंपनीत जॉब करीत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास दीक्षाचे वडील उठले, मात्र दीक्षा दिसत नसल्याने हॉल लगत असलेला शयनकक्षाचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु दरवाजा बंद होता. वडिलांमार्फत आवाज देऊनही कोणत्याही प्रकारचा आतून प्रतिसाद येत नसल्याने शेजाऱ्यांना बोलावून त्यांच्या मदतीने दरवाजा उघडला. मात्र सत्तावीस वर्षीय दीक्षा ही सिलिंग फॅनला ओढणी बांधून गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आली. या घटनेची माहिती मारेगाव येथील पोलीस स्टेशन यांना होताच पोलिसांमार्फत तात्काळ घटनास्थळ गाठून पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मारेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. उच्च शिक्षित अशा सत्तावीस वर्षीय दीक्षा केशव उमरे या तरुणीने आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल का उचलले याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. मृतक दीक्षाच्या पश्चात आई, सेवानिवृत्त वडील व एक लहान बहीण असा आप्त परिवार आहे. सदर घटनेने मारेगाव शहरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांच्या मार्गदर्शनात जमादार आनंद अलचेवार करीत आहे.